संतोष भाऊ गजे आहेत. आपल्याला सुशांत भाऊ माहिती आहे रतनगड. रतनगडला ज्यावेळी आपण त्या ठिकाणी दरवाजा बसवला होता, तो दरवाजा बसवल्यानंतर मामा तुम्ही नव्हते रतनगडला. तो दरवाजा बसवल्यानंतर त्या ठिकाणी रतनगड म्हणजे सोपा नाही, एक दोन तीन डोंगर ओलांडून आपल्याला त्या किल्ल्यावर पोहोचायचं असते. बरं, पाऊस होता त्यावेळेस, अ, जंगल, बरं आमच्यासारख्याला रस्ता माहित नाही. त्या ठिकाणी ते- हे- ह्या व्यक्तीनी म्हणजे सगळं नियोजन त्यांनीच केलं होतं. परंतु ज्यावेळी आपण तो दरवाजा त्या ठिकाणी न्याला, अ, पाच सहा तास लागले आपल्याला दरवाजा न्यायला. दरवाजा तिथं नेल्यानंतर काहीतरी नट बोल्ट विसरले, नट बोल्ट आणायचे, आता आणायचे नट बोल्ट आणि परत जायचं यायचं, तिथं काही वेल्डिंग मशीन येणार नाही, काय नाही काय नाही, सगळा हिशोब, सगळ्यांची डोकी बंद पडली. परंतु आमच्या संतोष दादांनी म्हणजे सांगताना मला अभिमान वाटतो, त्या त्या ठिकाणी तीन दिवस मुक्कामी, कोण तीन दिवस मुक्कामी त्या ठिकाणी रतनगडला थांबून, म्हणजे कुठल्याच म्हणजे ब्लँकेट न्यायला नाही, गोदाडे न्यायला नाही, तीन दिवस माणूस त्या ठिकाणी मुक्कामी थांबून त्या ठिकाणी तो प्रवेशद्वार त्या ठिकाणी त्यांनी अं, बसवले. म्हणजे असे निष्ठावंत दुर्गसेवक आपल्या मातीत जन्माला आले. खरंच यांच्याबरोबर काम करताना आपल्यासारख्याला अभिमान वाटतो. आता विभाग शिवजन्मभूमीचा आहे, परंतु जीवधन असेल, इकडे हडसर असेल, प्रत्येक मोहिमेला संतोष भाऊ जे आपल्या माग म्हणजे छत्रपती शिव शिवाजी महाराजांच्या ह्या गडकिल्ल्यांसाठी एक मनातून ते अं, झिजत असतात किंवा काम करत असतात.